अकोला नगरपंचायतचे नगराध्यक्ष माझे परममित्र बाळासाहेबजी वडजे यांचे पिताश्री आदरणीय काशीनाथजी वडजे गुरुजी यांचं निधन झालं. खरं तर अ, अतिशय सत्शील असं व्यक्तिमत्व वडजे गुरुजींचं होतं आणि मी वैद्यकीय सेवा करत असताना माझे खूप त्यांचे संबंध आलेले होते. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने शैक्षणिक क्षेत्रात कार्य केलं, आपल्या परिवारालाही खूप चांगले संस्कार दिले. आज आपण बघतो की आमचे मित्र बाळासाहेब वडजे यांनी अकोला शहरामध्ये स्वतःच्या कर्तृत्वाने एक स्वतःचं एक स्थान निर्माण केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज बाळासाहेबजी आणि त्यांचे बंधू यांचं पितृछत्र हरपलेलं आहे. त्यांच्या दुःखामध्ये आपण सर्व सहभागी आहोत. मी स्वतः, माझा परिवार आणि राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेबजी थोरात यांच्याही अ, सह सहवेदना वडजे परिवाराबरोबर आहेत. आदरणीय काशीनाथजी वडजे गुरुजी यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.